सर, काय सांगाल एकंदरीत की manorama khedkar यांना आपल्या हॉटेलमधनं सकाळी पुणे पोलिसांकडून अटक करण्यात आली. एकंदरीत manorama khedkar किती वाजता आल्या होत्या आणि कशा पद्धतीने या ठिकाणी मुक्कामाला होत्या?
त्या ॲक्च्युली रात्री आमच्याकडे 9:45च्या 9:30 9:45च्या दरम्यान आल्या इकडं raigadसाठी मुक्कामसाठी आमच्याकडे आल्या. आम्हाला विचार रूम मिळेल का, तर आम्ही बोललो ठीक आहे भेटेल बोललो. तर त्यांच्याकडनं आम्ही माहिती घेतली, त्यांना विचारलं आपलं काय आहे कसं काय आहे, त्यांनी दोघं जण होते म्हणून आम्ही आमच्या रेग्युलरप्रमाणे त्यांच्याकडनं माहिती घेतली. तर ते बोलले मुलगा आहे आणि आई आहे बोलले आम्हाला. मुलग्याने आम्हाला सांगितले की माझी आई आहे आणि मी आहे, आम्हाला रूम पाहिजे. तर त्या हिशोबाने त्यांना आम्ही रूम दिलेला आहे. आणि दिल्यानंतर त्यांची आमची रूमचा एंट्री बुक आहे, त्याच्यावरती आम्ही एंट्री करून घेतली त्यांनी त्यांची बुकावरती. त्याच्यानंतर ते त्यांना आम्ही रूम ताब्यात त्यांचं दिलं बरोबर.
khedkar या आपलं नाव न सांगता दुसऱ्या नावाने या ठिकाणी त्या मुक्कामाला थांबल्या अशी देखील चर्चा या ठिकाणी आहे.
आता हे जे आहे manorama khedkar आहेत, हे आता आम्हाला ऑलरेडी काहीच माहीत नव्हतं त्यातलं. आम्हाला त्यांची काहीच माहिती नसल्यामुळं आम्हाला त्या म्हणजे manorama khedkarच आहेत हे असं आम्हाला बिलकुल माहीत नव्हतं. ते जेव्हा पोलीस आमच्याकडे आले सकाळ रात्री 2:30 ते 3च्या सुमारास पोलीस लोक आले, त्यांनी आमच्याकडनं माहिती घेतली की बाबा असे असे तुमच्याकडे कोणी राहत आहेत का, तर आम्ही त्यांनी आम्हाला फोटोज वगैरे दाखवले, त्यांनी व्हेरीफाय केलं आमच्याकडं. त्याच्यानंतर ते पोलिसांना आम्ही सांगितले की बाबा हे तुमच्याकडे आहेत तर हे असे असे आहेत, त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याच्यानंतर आम्हाला माहीत पडलं की ह्या khedkar आहेत म्हणून.